नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका नवीन आणि युनिक प्रोडक्टबद्दल माहिती घेणार आहे की ज्यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक आहे. तर तो प्रोडक्ट सर्वात मार्केटमध्ये सर्वात डिमांडेबल चालू आहे. शेतकऱ्यांनाही त्यांचे रिझल्ट एकदम सुपिरियर येत आहे. भरपूर शेतकरी म्हणजे संपूर्ण शेतकरी बऱ्यापैकी अद्रकीवरती एकदा का होईना आपल्या प्लॉटला त्याची ड्रिचिंग करताय. तर अशाच एका युनिक प्रोडक्टबद्दल आपण माहिती घेणार आहे. त्याच्यामध्ये काय घटक मॉलिक्यूल आहे किंवा कोणते बुरशीनाशक आणि कोणतं इन्सेक्टिसाईड आहे ते सुद्धा जाणून घेणार आहे. सर्वात पहिले मी त्या प्रोडक्टचं नाव सांगतो. ते सुदर्शन कंपनीचं ट्रिपल स्टार नावाने मार्केटमध्ये प्रोडक्ट अवेलेबल झालेलं आहे. त्याच्यामध्ये थायमिथॉक्झॉम, थायपोनेट मिथेल आणि ट्रायफ्लोक्झोस्ट्रॉबिन असे तीन घटक आहे त्यामध्ये. त्यामध्ये दोन बुरशीनाशक आले, ट्रायफ्लोक्झोस्ट्रॉबिन असो आणि था थायपोनेट मिथेल असो, आणि तिसरं इन्सेक्टिसाईड आहे ते म्हणजे थायमिथॉक्झॉम. तर अशा दोन बुरशीनाशक प्लस एक कीटकनाशक असं याचं कॉम्बिनेशन आहे. तर मार्केटमध्ये त्याचे ब्रँड नेम कोणते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. थायमिथॉक्झॉम म्हणजे मार्केटमध्ये ॲक्ट्रा नावाने येतं किंवा स्लेअर प्रो नावाने येतं. थायपोनेट मिथेल म्हणजे मार्केटमध्ये रोको नावाने सर्वांना परिचित आहे. आणि तिसरा घटक ट्रायफ्लोक्झोस्ट्रॉबिन तो म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला बाहेर कंपनीचं नेटिओ या नावाने सर्वांना परिचित आहे. तर दोन टॉपचे बुरशीनाशक आणि एक टॉपचं इन्सेक्टिसाईड असं ट्रिपल कॉम्बिनेशन कंपनीने तयार केलेलं आहे की जे आपण सर्व प्रकारच्या जे वेलवर्गीय पिकं असते किंवा अद्रक असते याला आपण ते बुरशीनाशकही सोडत असतो आणि इन्सेक्टिसाईडही सोडत असतो. असं ट्रिपल कॉम्बिनेशन आपल्याला एकाच बाटलीमध्ये मिळतं आहे. त्याच्यामुळे अद्रकीला सोडण्यासाठी सर्वात सुपिरियर प्रोडक्ट आहे व बाकी जे पिकं असतील त्यालाही आपण सोडवू शकतो आणि फवारणीही करू शकतो. तर त्याच प्रोडक्टचे आता शेतकऱ्यांना कसे रिझल्ट आले हे आपण आता लाईव्ह शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ की ज्या शेतकऱ्यांनी सोडलेले आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण माळीवडगाव या ठिकाणी आलेलो आहे. या भाऊंनी आपलं भाऊ किती दिवस झाले आपलं औषध सोडून?
सतरा दिवस.
आपलं सतरा दिवसापूर्वी ट्रिपल स्टार नावाचं हे जे औषध आहे हे अद्रकीसाठी यांना आपण खालून सोडायला दिलं होतं. ते यांना काय काय रिझल्ट आले व आजच्या कंडिशनमध्ये अद्रक कशी आहे हेच आपण एक त्यांच्याकडून एक अनुभव जाणून घेऊ की ट्रिपल स्टार सोडल्यानंतर त्यांना काय काय अनुभव आले हे आपण त्यांच्याकडून एकदा जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, एकदा आपलं नाव सांगा.
नमस्कार, ज्ञानेश्वर परसराम जाधव, माळेवाडगाव.
बरं बरं.
हे ट्रिपल स्टार सोडल्यामुळे उन्नई, निमोटड आणि कलर एकदम जबरदस्त आहे.
हां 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 जबरदस्त.
हां,
उमनीसाठी तुम्हाला किती टायमामध्ये रिझल्ट भेटला?
आठ घंट्यात.
आठ घंटा. म्हणजे तुम्ही काहीतरी सकाळी सोडला आणि सांगितलं की बाबा संध्याकाळपर्यंत तुमची जी उमणी आळी असती ते एकदम त्यांना वर मरून पडलेली दिसते.
हां,
आणि जी आपल्या अद्रकीला मर जाणवते, तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठंतरी मर जाणवते का?
नाही नाही, कुठंच मार नाही,
मर किंवा फ्युजरिंग विल्ट वगैरे जे म्हणतो ते तुम्हाला कुठं जाणवतं अद्रकमध्ये?
नाही, अजिबात नाही.
बाकी तुम्हाला क्वालिटी किंवा स्टंप वगैरे कसं काय वाटले?
एकदम जबरदस्त सिस्टम आणि फोटो पण दाट झाला पुन्हा.
बरं बरं. तुम्ही मला फुटवा दाट झाला म्हणजे त्यांचं हुमणी आळीचं काम झालं, मरचंही काम झालं, फुटवाही एकदम चांगला स्ट्रॉंग झाला आणि जाड सुद्धा झाला. जे आपण स्टंप म्हणतो स्टंप जाड पण झाला आणि फुटव्याचंही काम झालं. आणि बाकी तुम्ही एक अनुभव शेअर केला होता आपण आम्ही सोबत होतो त्यावेळेस किंवा त्यांनी दोन हजार नऊ पासून ते म्हणतात की आम्ही अद्रक करतो, आजपर्यंत त्यांनी ह्या क्वालिटी अद्रक त्यांची आजपर्यंत पाहिली नाही. त्यांनी एक आम्हाला अनुभव शेअर केला की साहेब औषध सोडल्यापासून त्यांचे एवढे चांगले गुणधर्म त्यांना अद्रकीत दिसले की स्टंप असो, फुटवे असो, क्वालिटी असो, या सर्व चा गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे नीट झाल्या आणि हुमणीचंही काम झालं आणि मरचंही त्यांचं सर्व प्रकारे चांगलं काम झालं.
हो, आता आपण यांच्या शेतात गेलतो, तुम्हाला काय वाटलं बा? आता इथं शेतात आले तुम्ही, एकदा रिझल्ट बघितले किंवा भाऊंनीही तुम्हाला सांगितले, तर कसं वाटलं औषध, कसं वाटलं?
नाही ना, औषध चांगलं.
चांगलं आहे. आता तुम्ही तुमच्या अद्रकीला सोडणार?
रिझल्ट जबरदस्त आहे. हा, सोडणार.
शंभर टक्के. आता इथं जेवढेही शेतकरी आसपास आहेत, समजा आता इथं सर्व अद्रकीचे शेतकरी आणि आजूबाजू पण जे शेतकरी असतील ज्यांनाही हा प्रोडक्ट माहिती पडेल ट्रिपल स्टार, तर नक्कीच अद्रकीला सोडायला काहीच अडचण नाही. आता शेतकऱ्यांनी तर स्वतः अनुभव सांगितले, रिझल्टही बघितले, आपण प्लॉटवरती आले आणि बाकी शेतकरी बांधव सुद्धा बघताय. तर अद्रकीला सोडण्यासाठी हा जो ट्रिपल स्टार प्रोडक्ट आहे एकदम सोनं जरी म्हणलं चालतं, एकदम कमी खर्चात तुमचे तीन चार प्रकारचे सर्व कामं होऊन जात आहे आणि शंभर टक्क्यामध्ये समाधानकारक रिझल्ट हे शेतकऱ्यांना भेटलेले आहेत.
रिझल्ट नंबर एक आहे वाली खरंच.
हां, बस बाकी समाधानी आहे, काही असं नाराजगी प्रोडक्ट बाबत?
हो. नाही नाही नाही, मग तुम्हाला काय घ्यायला आला असतो.
बरं बरं. ते स्वतः आम्हाला काम सोडून घ्यायला आले आणि रिझल्ट एवढे सुपिरियर आले आणि मेन म्हणजे एकदम कमी किमतीत काम झालं. त्यांनी एक दुसरं औषध फक्त ह्याच याच्यासाठी आणलं होतं की त्याची किंमत याच्यापेक्षाही दुप्पट होती, तर त्यांनी ते सोडलं नाही. आपण नाव नाही घेणार कोणत्या याचं, पण मग त्यांना त्याच्या अर्ध्या किमतीत एवढे तो पण रिझल्ट आला आणि बाकी सुद्धा रिझल्ट त्यांना चांगल्या प्रकारे आले. तर नक्कीच तुम्ही अद्रकीसाठी सोडण्यासाठी ट्रिपल स्टार हा जो प्रोडक्ट आहे हा नक्कीच यूज करू शकता. धन्यवाद. हा प्रोडक्ट खरं तर शेतकऱ्यासाठी एकदम सोनं किंवा वरदान मानला जाणारा प्रोडक्ट आहे, कारण की एवढ्या चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आपल्याला एकत्र करून दिलेले आहे व रिझल्टही एवढे चांगल्या प्रकारे सुपिरियर आपल्याला भेटत आहेत. तर नक्कीच शेतकऱ्यांनी एकदा तरी हा बुरशीनाशक यूज करून बघा, स्वतः रिझल्ट ऑब्झर्व करा, तुमचा खर्चही वाचेल व तुम्हाला तीन तीन चार चार बुरशीनाशक एकत्र घेण्याची गरजही पडणार नाही. आता नंतरचे अजून आपले भरपूर यूट्यूब, माझ्या यूट्यूब चॅनलला जे आहे Vaishnav krushi tech, त्याच्यावरती तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ बघायला मिळतील. जे मॉलिक्युल आहेत त्यांचे मी व्हिडिओ तयार केलेले आहे, तेही तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन बघू शकता. व अजून याच्यापेक्षाही भरपूर कॉम्बिनेशन कंपनीकडे आहे, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक प्रोडक्ट कव्हर करणार आहे व त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे आणि शेतकऱ्याला रिझल्ट प्रॉपर कसे आले शेतात ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या चॅनलला व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या सर्व शेतकरी बंधू जे आहेत त्यांच्या ग्रुपपर्यंत किंवा पर्सनल सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनाही असे प्रोडक्ट माहिती पडतील व त्यांनाही फायदा होईल व तेही यूज करून सॅटिस्फाय होतील व त्यांना या प्रोडक्टची माहिती मिळेल. धन्यवाद.